श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय भक्तीची शक्ती ह्या यूट्यूब चॅनल. तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अशा 5 राशी सांगणार आहे ज्यांना हे वर्ष आणि येणारे 5 वर्ष त्या राशींवरती शनीचा प्रभाव हा अतिशय कृपादृष्टी होणार आहे. म्हणजे शनी महाराज त्यांच्यावर सुखाची वर्षाव करणार आहेत. त्यांना जे अपेक्षित अनपेक्षित असे खूप आर्थिक लाभ होणार आहेत. तर अशा कोणत्या आहेत त्या 5 राशी ज्यांना हे 5 वर्ष अतिशय सुखमय जाणार आहे? म्हणजे आजपासून ते येणाऱ्या 5 वर्षापर्यंत त्या 5 राशींचे आयुष्य अतिशय सुखमय जाणार आहे, आनंदमय जाणार आहे. तर त्या कोणत्या राशी आहेत, चला तर पाहू. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, प्रथमच माझा आवाज ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चला तर मग सुरुवात करते. पहिली रास आहे ती म्हणजे मीन राशीच्या लोकांसाठी एक नवीन पहाट येणार आहे, कारण शनिदेव महाराजांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करणार आहेत. लवकरच तुमच्या आयुष्यात एक चांगली बातमी येणार आहे जी तुमच्या सर्व चिंता दूर करणार आहे. तुमच्या कष्टाचे तुम्हाला आता फळ मिळणार आहे आणि आतापर्यंत ज्या प्रयत्नांना यश आले नव्हते ते सर्व यशस्वी होणार आहेत. आता शनिदेवाच्या आशीर्वादाने आर्थिक परिस्थितीत सुधारणासुद्धा स्पष्टपणे दिसून येणार आहे. बऱ्याच काळापासून लांबणीवर पडलेली कामे सुद्धा पूर्ण होणार आहेत. मित्रांसोबतचे जे नाते आहे ते अधिक घट्ट होणार आहे. सामाजिक जीवनातही नवीन ऊर्जा येईल आणि या राशींच्या लोकांना आता संपत्ती, सन्मान आणि प्रगती मिळवण्याच्या अनेक संधी मिळणार आहेत. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. तुमच्या जीवनसाथीचा पाठिंबा देखील खूप फायदेशीर ठरणार आहे. तुमचे गोड बोलणे सर्व कामात यशाची गुरुकिल्ली ठरेल. तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी शनिदेवाची दिव्य दृष्टी सक्रिय झाली आहे. वर्षानुवर्षे अपूर्ण राहिलेली कामे आता पूर्ण आत्मविश्वासाने आणि यशाने पूर्ण होतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने मीन राशींच्या लोकांची दिवसात दुप्पट आणि रात्री 4 पट प्रगती होणार आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात नवीन उंची गाठाल आणि तुमच्या नावाचा प्रतिध्वनी दूरपर्यंत ऐकू येईल. खरोखर हा काळ तुमच्यासाठी सुवर्णयुगाची सुरुवात ठरणार आहे. आता दुसरी राशी मेष राशी. मेष राशींच्या लोकांसाठी आता काळ नवीन प्रकाश घेऊन येत आहे, कारण शनिदेवाची नजर विशेषतः या राशींवरती आहे. मित्रांनो, तुमच्यावर शनिदेव खूप प्रसन्न आहेत.
समजा तुमची प्रतिमा आणि प्रभाव आणखीन मजबूत होणार आहे. तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातील. पूर्वी जे काही काम थांबले होते आता शनिदेवाच्या आशीर्वादाने लवकर पूर्ण होण्यास सुरुवात होईल. जर तुम्ही कोणत्याही नवीन कामाची योजना आखत असाल तर त्यातही तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे. उत्पन्नाचे स्रोत नवीन उघडतील, पैसे कमवण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील आणि खर्चाच्या तुलनेत उत्पन्नात वाढ होईल. घरातील वातावरण आनंदी राहील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून प्रेम आणि पाठिंबा मिळेल आणि तुमचा व्यवसायही स्थिरतेसह वाढेल. सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला नवीन यश मिळेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची ही प्रबळ शक्ती आहे. जर तुम्ही वाहन किंवा घर यासाठी कोणतीही वस्तू खरेदी करणार असाल तर या काळात करा, कारण की अतिशय शुभ आणि अनुकूल स्थिती आहे. मेष राशींच्या लोकांना भगवान शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा घेऊन येणार आहे. पूर्णपणे तुमच्यावर सुवर्णकाळ, सुवर्णयुग आलेला आहे. नंबर 3, कन्या राशी. कन्या राशींसाठी हा काळ अद्भुत आणि भाग्यवान चिन्हे घेऊन आला आहे. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर असणार आहे. आर्थिक परिस्थितीही प्रचंड सुधारणा होण्याची शक्यता आहे. पैशाच्या आवाकाचे नवीन स्रोत उघडणार आहेत आणि गुंतवणुकीतही चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत. व्यापारिक वर्गासाठी हा काळ सुवर्ण काळ ठरू शकतो. व्यवसायात जलद प्रगती होईल आणि अपेक्षेपेक्षा जास्त नफा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा शुभ संकेत दिसत आहे. कामाच्या ठिकाणी पदोन्नती, पगार वाढ किंवा आदर मिळण्याची शक्यता आहे. त्याचवेळी ज्यांना परदेशात करिअर करायचे आहे त्यांची इच्छा पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने प्रत्येक रखडलेले कामाला गती मिळणार आहे. यश तुमचे पायाचे चुंबन घेईल. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांच्यासाठीही हा काळ खूप अनुकूल आहे. घरात आनंद, शांत वातावरण असेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. परस्पर समजूतदारपणा वाढेल. ज्यांना नवीन घर, वाहन खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे त्यांच्यासाठी हा निर्णय ठोस आकार देण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक योजना यशस्वी होताना दिसणार आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही काळ तुमच्यासाठी सकारात्मक आहे. जुन्या आरोग्यापासून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. मानसिकदृष्ट्या देखील तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक स्थिर आणि उत्साही वाटणार आहे. योग, ध्यान आणि सात्विक जीवनशैलीचा अवलंब करून यावेळेचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या.
शनिदेवाच्या आशीर्वादाने आता तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. तुम्हाला प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन आयुष्य सुरू करण्यासारखा आहे. शुभेच्छा, यश आणि समृद्धी तुमच्या आयुष्याचा एक भाग असणार आहे. एकंदरीत कन्या राशींच्या लोकांसाठी हा काळ अनेक संधी, प्रगती आणि संतुलतेने भरलेला आहे. शनिदेवाच्या दर्शनाने तुम्हाला स्थिरता आणि समाधानतेचा अनुभव पण येईल. पण हे लक्षात ठेवा की यश केवळ सतत कठोर परिश्रम, शिस्त आणि संयमानेच शक्य आहे. जर तुम्ही तुमचे कर्तव्य पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडले तर हा काळ तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देईल. नंबर 4, सिंह राशीच्या लोकांसाठी शनिदेवाची कृपा अद्भुत भेटवस्तू घेऊन येत आहे. आता वेळ आली आहे जेव्हा तुमचा भाग्यवान तारा त्याच्या उच्च शिखरावर असेल. तुमच्या व्यक्तिमत्वात एक नवीन चमक दिसून येईल. तुमच्या आयुष्यात अशा सुवर्ण संधी येतील ज्या तुमच्या भविष्याची दिशा बदलतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने आता तुम्हाला असे फायदे मिळतील जे तुम्हाला आर्थिक आणि सामाजिक दोन्ही पातळींवर उंचीवर घेऊन जातील. हा काळ व्यावसायिकांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. नफा वाढत राहणार आहे. नवीन सौदे शक्य होतील. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती आणि मानधन मिळू शकते. पगारवाढ होऊ शकते. आर्थिक दृष्टिकोनातून आता तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडणार आहेत. पैशाच्या आवकाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि उत्साहाचे वातावरण असेल. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना शनिदेवाच्या आशीर्वादाने हे सुख मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे घरात आनंद आणि उत्साह येईल. हो, सिंह राशींच्या लोकांनो, आता तुमचा काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. शनिदेवाच्या असीम कृपेने जीवनात आनंदाचा वर्षाव होईल. नवीन मार्ग उघडतील आणि तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे. शनिदेवाची कृपा ही दीर्घकालीन वरदानाची सारखी आहे, ज्यांना हळूहळू पण स्थिरपणे फळे येतात. पण त्यावेळी तुमचे प्रयत्न दुप्पट करा. तुमच्या कामात पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे सहभागी व्हा, कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमच्या जीवनाचा पाया मजबूत होईल आणि तुमचे भविष्य सोनेरी होईल. आता आपण पुढील भाग्यवान राशींबद्दल बोलूया, जी यावेळी शनिदेवाच्या विशेष आशीर्वादामुळे चमकणार आहे. हो, आपण कर्क राशीबद्दल बोलत आहोत. कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी हा काळ खूप शुभ आहे.
शनिदेवाचे विशेष आशीर्वाद या राशीवरती आहेत. आता तुमच्या आयुष्यात आनंदाचा असा वर्षाव होणार आहे जो तुमच्या प्रत्येक पैलूला उजळवेल. लवकरच तुम्हाला काही मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे जी तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. तुम्ही आतापर्यंत केलेल्या सर्व कष्टाचे गोड फळ घेण्याची वेळ आली आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे आता सहज पूर्ण होतील. हा काळ व्यावसायिकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. व्यवसाय स्थिर प्रगती होईल आणि नफ्याच्या नवीन संधी तुमच्या दारावर पुन्हा पुन्हा ठोठावतील. सर्व बाजूंनी लाभ मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी सन्मानासोबत पदोन्नती आणि आर्थिक लाभ मिळतील. जे लोक आता नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांची दाट इच्छित नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील तर ते लवकरच वसूल होण्याची चिन्हे आहेत. व्यवसायातील अडथळे दूर होतील आणि यशाचा मार्ग हा मोकळा होणार आहे. तुमचा आत्मविश्वास पूर्वीपेक्षाही अधिक मजबूत होईल. तुम्ही सर्वात कठीण परिस्थितीवरही सहज मात करू शकाल. जीवनात जाणवणारी स्थिरता आता शनिदेवाच्या कृपेने वेग घेणार आहे. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या विचारांचा आदर केला जाईल आणि तुमच्या शब्दांचा समाजावर खोलवर परिणाम होईल. याशिवाय जीवनात जाणवणारी स्थिरता आता शनिदेवाच्या कृपेने वेग घेणार आहे. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या विचारांचा आदर केला जाईल आणि तुमच्या शब्दांचा समाजावर खोल परिणाम होईल. कर्क राशींच्या लोकांनो, आता तुमच्या आयुष्यातील नवीन ऊर्जा, नवीन उत्साह, नवीन आनंद सुरू होणार आहे. शनिदेवाचे आशीर्वाद तुमचे जीवन नवीन उंचीवर नेण्यास सज्ज आहे. हा काळ तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. ते तुमच्या हातून निसटून देऊ नका. हो मित्रांनो, हे तेच भाग्यवान राशींचे लोक आहेत ज्यांच्यावर शनिदेवांची विशेष नजर आहे. यांच्या आयुष्यात सर्व बाजूंनी आनंद मिळेल. हा बदल या राशींच्या जीवनाला प्रकाशाने भरून टाकेल. शनिदेवाच्या कृपेने मेष, कन्या, सिंह, कर्क आणि मकर या 5 राशींवर विशेष आशीर्वाद होईल असे काही ज्योतिष तज्ज्ञांचे म्हणणे आहे. या राशींच्या लोकांना करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती आणि सामाजिक जीवनात महत्त्वपूर्ण प्रगती होण्याची शक्यता आहे. विशेषतः शनिदेवाच्या मार्गी होण्यामुळे या राशींच्या लोकांना त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळण्याची दाट शक्यता आहे. मेष राशीच्या लोकांना अचानक धनलाभ, कन्या राशींच्या लोकांना कर्जमुक्ती आणि करिअरमध्ये प्रगती, सिंह राशीच्या लोकांना सामाजिक प्रतिष्ठा व व्यवसायात वाढ, कर्क राशींच्या लोकांना गुंतवणुकीत लाभ आणि मकर राशीच्या लोकांना साडेसातीच्या अंतिम टप्प्यातून बाहेर पडून सुखसमृद्धी मिळण्याची दाट शक्यता आहे. या राशींच्या लोकांनी शनिदेवाची पूजा, व्रत अवश्य करावे.
विशेषतः शनिवारी शनी चालिसा, हनुमान चालिसा आणि शनी स्तोत्राचे पठण, काळे तीळ आणि तेलाचं दान करावं. 100 व्रतांचे पालन केल्यास शनिदेवाची कृपा मिळण्याची शक्यता असते. महत्त्वाचे म्हणजे या राशींच्या लोकांनी त्यांच्या जीवनात स्थिर शिस्त, मेहनत आणि इमानदारी राखून शनिदेवाच्या कृपेचा अधिकाधिक लाभ घ्यावा. शनिदेवाच्या गोचरामुळे काही राशींवर विशेष कृपा होण्याची शक्यता आहे. विशेषतः मीन, वृषभ आणि तुळ राशींमध्ये शनिदेव सुवर्ण चरणातून भ्रमण करणार आहेत, ज्यामुळे या राशींच्या लोकांना अडकलेली कामं मार्गी लागण्याची, आर्थिक स्थिती सुधारण्याची आणि सामाजिक मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. तथापि राशींच्या गोचरावर आधारित भविष्यवाण्या ही एक ज्योतिषशास्त्राची शाखा आहे आणि त्यात अचूकता किंवा वैज्ञानिक आधार नसतो. अशा भविष्यवाण्यावर अवलंबून राहण्यापेक्षा आपले कर्तव्य, कठोर परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन हे जीवनात यश मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहे. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही ज्योतिषशास्त्राच्या भविष्यवाण्यावर पूर्णपणे अवलंबून राहण्यापेक्षा आपले कर्तव्य, परिश्रम, सकारात्मक दृष्टिकोन हे जीवनात यश मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. दिलेल्या माहितीनुसार मीन, मेष, कन्या, सिंह आणि कर्क या राशींवर शनिदेवाच्या कृपेचा विशेष प्रभाव असू शकतो. मीन राशींच्या लोकांसाठी आर्थिक स्थिती सुधारणारा, मेष राशींसाठी प्रतिष्ठा आणि यश, कन्या राशींसाठी व्यवसायातील प्रगती, सिंह राशींसाठी सामाजिक मानसन्मान, कर्क राशीसाठी स्थिरता, आनंदाचे वातावरण निर्माण होऊ शकते. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की ज्योतिषशास्त्र हे एक मार्गदर्शक आहे आणि प्रत्येक व्यक्तीचे जीवन त्याच्या कर्मावर अवलंबून असते. शनीच्या शुभ दृष्टीचा अनुभव घेण्यासाठी नियमितपणे शनीच्या मंत्राचा जप करा, शनिवारच्या दिवशी व्रत ठेवा आणि शनिरत्नाचा वापर करा. हे उपयुक्त ठरू शकतो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.